मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण पाहतो की एखाद्यावर केस झाल्यानंतर त्या व्यक्तीचं रिमांड काढलंय असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे रिमांड म्हणजे काय? बऱ्याच जणांचा असा समज आहे की रिमांड म्हणजे एखाद्याला पोलीस कोठडीमध्ये घेऊन मारहाण करणे. रिमांड म्हणजे मारहाण करणे नाही, ते एक इन्व्हेस्टिगेशन असतं. ज्यावेळेस एखादा गुन्हा घडतो त्यावेळेस पोलीस एखाद्याला रिमांडमध्ये घेतात. तर हे रिमांड म्हणजे नेमकं काय? रिमांडमध्ये किती दिवस ठेवलं जातं? या रिमांडमध्ये पोलीस मारतात का किंवा त्याच्यानंतर मारतात? अगर मारत असले तर कशामुळे मारतात? याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे advocate tanaji waghmare. आपण बघता legal info MH25. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे ज्या कमेंट आहेत त्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. तर आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे वळू. तर मित्रांनो, रिमांड म्हणजे काय? तर रिमांड म्हणजे एखादा गुन्हा घडल्यानंतर पोलीस एखाद्या व्यक्तीला किंवा एकापेक्षा जास्त जर लोक असतील, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी जास्त लोक जर असतील तर त्यांना इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलवतं, म्हणजे त्या गुन्ह्याबद्दलच्या चौकशीसाठी बोलवतं. हा गुन्हा कशा प्रकारे घडलेला आहे, त्या गुन्ह्यामध्ये काय झालंय, कोणाला किती मारहाण केली किंवा कुठल्या प्रकारचा तो गुन्हा आहे, त्या गुन्ह्यामध्ये कुठल्या प्रकारची शस्त्रास्त्र वापरलेली आहेत का, त्या गुन्ह्यामध्ये महिलांना मारहाण झालेली आहे का, किंवा अशा प्रकारचे वेगवेगळे जे प्रश्न असतात ह्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी जे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं आणि हे इन्व्हेस्टिगेशन करून त्याच्यानंतर पोलिसांना त्याच्यासाठी चार्जशीट बनवावं लागतं. तो गुन्हा कशा प्रकारे घडला आहे, त्या गुन्ह्याचं स्वरूप काय होतं, या अशा प्रकारचे जे त्या गुन्ह्याशी संबंधित जे प्रश्न असतात त्याच्यासाठी इन्व्हेस्टिगेशन चालू असतं. आणि ते इन्व्हेस्टिगेशन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून किंवा हे रिमांड म्हणजे दुसरं तिसरं काही नसून रिमांड आणि इन्व्हेस्टिगेशन दोन्ही एकच आहेत. त्यामुळं रिमांडमध्ये पोलीस त्या आरोपीला मारतात का असाही प्रश्न बऱ्याच वेळा उपस्थित केला जातो. रिमांडमध्ये पोलिसांना त्या गुन्हेगाराला मारण्याचा कुठलाही अधिकार नसतो किंवा कायद्यानं असं कुठेही सांगितलेलं नाही की त्याच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टी सिद्ध करण्यासाठी किंवा त्या गोष्टी त्या आरोपीकडून माहीत करून घेण्यासाठी किंवा त्याची चौकशी करण्यासाठी त्याला मारहाण करावी अशा प्रकारचा कुठलाही प्रकार त्या रिमांडमध्ये नसतो किंवा इन्व्हेस्टिगेशनमध्ये नसतो. तर आता रिमांड म्हणजे काय? तर ज्यावेळेस मित्रांनो एखाद्या आरोपीला पोलीस ताब्यात घेतात किंवा अटक करतात, त्या अटक झाल्यानंतर पोलीस तो जो आरोपी आहे त्या आरोपीला आपलं जवळचे जे न्यायालय असतं त्या न्यायालयामध्ये हजर करतात. न्यायालयामध्ये पोलीस आरोपींना हजर करण्याचा कालावधी जो असतो तो 24 तासाच्या आतमध्ये त्या आरोपीला जवळच्या न्यायालयामध्ये हजर करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्याचं मेडिकल करणंही गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस पोलीस एखाद्या आरोपीला न्यायालयामध्ये हजर करतात त्यावेळेस त्या आरोपीचा अधिकार असतो, त्या आरोपीला राईट असतो की बाबा कशामुळे त्याला अटक केलेली आहे, कुठल्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक केलेली आहे किंवा त्याला अटक करण्याचं कारण काय, याबद्दलच्या गोष्टी त्या आरोपीला माहीत होणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्याच्या नातलग जे असतात त्या नातलगांना पोलिसांनी सांगणं महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तो आरोपी कोर्टासमोर हजर केला जातो त्या पोलीस कोर्टामध्ये रिमांड दाखल करतात आणि त्यामध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा जर असेल तर अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तो जो आरोपी आहे त्या आरोपीला पोलीस कस्टडी मागितली जाते, कारण त्या गुन्ह्याचा तपास 24 तासाच्या आत पूर्ण होत नसतो. त्या गुन्ह्यामध्ये वापरलेली शस्त्रास्त्र असतील, वाहनं असतील किंवा आणखी काही गोष्टी असतील, चोरीचा गुन्हा जर असेल तर चोरीच्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपींनी ज्या वस्तू चोरलेल्या आहेत त्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये जे शस्त्र वापरलेले आहेत ती शस्त्र जर आरोपींनी लवकर दिलेली नाहीत तर ते शस्त्र हस्तगत करण्यासाठी पोलीस त्याला पोलीस कस्टडी मागतात. त्याचबरोबर त्या गुन्ह्यामध्ये बरेच असे आरोपी असतात, काही वेळेस एकापेक्षा जास्त आरोपी असतात आणि सगळ्या आरोपीला जर अटक नाही जर केलं, बाकीच्या आरोपींना अटक करण्यासाठी मग तो जो आरोपी कुठं बाहेर गेलेला आहे किंवा तो कुठं लपलेला आहे तर त्याच्याबद्दलची माहिती काढण्यासाठी पोलीस पोलीस कस्टडी न्यायालयाकडून मागत असतात. ज्यावेळेस पोलीस रिमांड यादीबरोबर पोलीस कस्टडी मागत असतात तर त्याला म्हटलं जातं की PCR आणि MCR. PCR म्हणजे काय तर पोलीस कस्टडी रिमांड आणि MCR म्हणजे काय तर मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड. म्हणजे गुन्ह्याचं स्वरूप जर गंभीर नसेल तर कोर्ट त्याला MCR करतं आणि गुन्ह्याचं स्वरूप गंभीर असेल आणि गुन्ह्यामध्ये वापरलेल्या वस्तू, वाहनं किंवा आरोपीला अटक करायची असेल किंवा जास्त जर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल किंवा इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झालेलं नसेल, अशा वेळेस पोलीस PCR मागितला जातो, म्हणजे त्याला पोलीस कस्टडी रिमांड असं म्हटलं जातं. तर हे रिमांड म्हणजे अशा प्रकारची एक इन्व्हेस्टिगेशनची प्रक्रिया असते. मग ती MCR असो किंवा PCR असो. MCR असेल तर आरोपीला त्याच्यानंतर जामीन मागता येतो, PCR असेल तर त्याला अगोदर MCR करून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर त्याला जामीन दिला जातो. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या गुन्ह्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये जे व्यक्ती सहभागी आहेत त्यांना पोलीस घेऊन जातात आणि रेकॉर्डली त्यांची अटक न दाखवता त्याला 24 तासापेक्षा काही काही वेळेस जास्त पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं जातं. तर त्याला 24 तासाच्या आत मेहरबान कोर्टासमोर हजर जर नाही केलं तर त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. म्हणजे बेकायदेशीरपणे एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये ठेवणे किंवा पोलिसांनी त्यांच्या ताब्यात ठेवणे त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. कुठलाही आरोपी जर असला तर त्याला भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 21 नुसार व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, म्हणजे त्याला राईट टू लिबर्टी आहे. तो स्वतंत्ररित्या राहू शकतो, पण त्याला एखाद्या गुन्ह्यामध्ये किंवा एखाद्या गुन्ह्याच्या चौकशीमध्ये केवळ संशयावरून त्याला 24 तासापेक्षा जास्त वेळ जर पोलिसांनी त्यांच्या ताब्यात ठेवलं तर त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं. अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक जर केली तर त्याचा राईट आहे की 24 तासाच्या आत त्याला जवळच्या न्यायालयामध्ये हजर करणं, त्याचबरोबर त्यानं जो गुन्हा केलेला आहे किंवा त्याला कशाच्या संदर्भात अटक केलेली आहे याबद्दलची माहिती त्याचे जवळचे नातेवाईक असतील त्या नातेवाईकांना देणं ही पोलिसांची जबाबदारी आहे. आणि त्या अटक झालेल्या व्यक्तीचा एक राज्यघटनेने दिलेला अधिकार पण आहे. त्याचा तो आर्टिकल 21 मध्ये म्हटल्याप्रमाणे राईट टू लिबर्टी आहे. त्यामुळे त्याचं जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याचं व्यक्ती स्वातंत्र्य बाधित होऊ नये, त्याला कुठल्याही प्रकारे त्याचं स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य हिरावून घेऊ नये, यासाठी त्याला 24 तासाच्या आत त्याला हजर करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी रिमांड आहे ती रिमांडची व्याख्या आहे किंवा रिमांडचं एक्सप्लेनेशन आहे. बरेच जण या रिमांडचा अर्थ पोलिसांनी रिमांडमध्ये घेतलं म्हणजे त्या व्यक्तीला मारहाण होणार आणि मारहाण त्या गुन्ह्याच्या संदर्भात ज्यावेळेस मारहाण होते तर असा मारहाण होण्याचा आणि रिमांडचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसतो. परंतु पोलीस एखाद्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीकडून माहिती काढून घेण्यासाठी, त्याचबरोबर त्याने जो गुन्हा केला आहे त्या गुन्ह्यासंबंधीच्या चौकशीसाठी काही वेळेस त्याला पोलिसी खाक्या दाखवला जातो आणि यालाच त्यानंतर काही दिवसांनी असा एक रूढ शब्द झाला की पोलीस रिमांड, त्या व्यक्तीला पोलिसांनी रिमांडमध्ये घेतलं आणि रिमांडमध्ये घेतलं म्हणजे त्याला मारहाण होणार आणि आता त्याचं काही खरं नाही, अशा प्रकारची भीती लोकातून व्यक्त केली जाते. त्यामुळं रिमांड या शब्दाबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये वेगवेगळ्या शंका होत्या. त्या संदर्भात मला बरेच मेसेज आले आणि याबद्दल रिमांड म्हणजे काय असतं ते नेमकं स्पष्ट करा आणि आम्हाला माहिती सांगा की रिमांडमध्ये काय असतं, याबद्दलच्या कमेंट्स आपल्या प्रेक्षकांकडून मोठ्या प्रमाणात आल्या. त्यामुळे आज अचानकपणे हा पोलीस रिमांड म्हणजे रिमांडबद्दलचा व्हिडिओ आपल्यासाठी करतोय. त्यामुळं हे रिमांडबद्दल कुठल्याही प्रकारचा बाऊ केला जाऊ नये. हे रिमांड जे असतं ते रिमांड म्हणजे असं काही भयानक अशी एखादी गोष्ट नसते. मित्रांनो, पोलिसांनी आपल्याला चौकशीसाठी बोलवल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला हजर होणं गरजेचं असतं.
आपल्याला आपणच गुन्हा केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपल्याला पोलिसांनी बोलवलं आहे असा त्याचा अर्थ नसतो. तर आपल्या परिसरामध्ये बऱ्याच गोष्टी घडू शकतात आणि त्या घडलेल्या गोष्टींची माहिती आपल्याकडे काही आहे का याबद्दलची पोलिसांना ज्यावेळेस शक्यता वाटते की बाबा ह्या व्यक्तीकडं त्या गुन्ह्याच्या संदर्भात काही माहिती मिळू शकते, त्याच्यासाठी पोलीस चौकशीसाठी बोलवत असतात. आणि पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं म्हणजे तो काय गुन्हेगार ठरत नाही. त्या चौकशीतून पोलिसांना जी पाहिजे ती माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्या व्यक्तीला चौकशीनंतर सोडून देतात किंवा त्या व्यक्तीची जर त्या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असेल तर त्याला पोलीस ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळं पोलिसांनी बोलवल्यानंतर आपण पोलिसांना सहकार्य करणं गरजेचं असतं, कारण आपल्या परिसरामध्ये जे काही घडत असतं त्याबद्दलची माहिती पोलीस आपल्याकडूनच घेत असतात. त्यामुळं त्याबद्दलची माहिती देणं, पोलीस स्टेशनला पोलिसांनी बोलवल्यानंतर जाणं हे आपलं एक कर्तव्य असतं आणि पोलिसांना सहकार्य करणं, समाजामध्ये गुन्हे घडणार नाहीत किंवा समाजामध्ये कुठल्याही वाईट गोष्टी घडणार नाहीत याबद्दलची माहिती आपण पोलिसांना देणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच्याशिवाय कुठलाही समाज निकोप राहू शकत नाही किंवा शांततेत राहू शकत नाही. पोलिसांचा धाक असणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. पण रिमांड म्हणजे असा काही मोठा बाऊ नाही आणि ह्याच्यामधून असं वेगळं काही घडत नसतं. तुम्हाला बोलवलं म्हणजे तुम्ही काय आरोपी आहेत असा याचा अर्थ होत नाही. तर वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये चौकशी असते, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये चौकशी असते, त्याच्यासाठी पोलीस बोलवत असतात आणि आपण पोलिसांना सहकार्य करणं हे आपलं एक भारतीय नागरिक म्हणून आपलं एक कर्तव्य आहे. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता रिमांडबद्दल. या रिमांडच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस स्टेशन आणि त्या आरोपीचे जे कर्तव्य आहेत याबद्दलची बऱ्यापैकी माहिती झाली असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.